लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
जगप्रसिद्ध नागपंचमी उत्सवासाठी तालुका प्रशासन सज्ज, तहसीलदार शामल खोत पाटील यांचे आवाहन. सांगलीच्या शिराळा येथील येणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी शिराळा तालुक्यातील प्रशासन सज्ज असल्याचे शिराळा तहसीलदार शामल खोत पाटील यांनी सांगितले आहे. शिराळा तालुक्यातील लोकांनी उत्सवात येणाऱ्या नागरिकांना प्रशासनाला सहकार्य करावे. त्याचबरोबर उत्सवाच्या दरम्यान किंवा उत्सव झाल्यानंतर नागरिकांची काही तक्रार किंवा मदत हवी असल्यास तालुका प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन तहसीलदार शामल खोत पाटील यांनी केले आहे. शिराळा तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील लोक उत्सवात सहभागी होण्यासाठी येतात, त्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी प्रशासनाने नवे नियम आखले आहेत. बाहेर जाणाऱ्या एस टी बसची व्यवस्था एका बाजूला करण्यात आलेली आहे.
सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार शिराळा श्यामला खोत पाटील. आपल्या सर्वांना सांगताना आनंद होत आहे की संपूर्ण जगभर जगप्रसिद्ध असणारा शिराळ्यातील नागपंचमी हा उत्सव उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिराळामध्ये संपन्न होत आहे. संपूर्ण तालुका प्रशासन या उत्साहासाठी सज्ज आहे. आवश्यक त्या सूचना संपूर्ण यंत्रणेला देण्यात आल्या असून त्याची अंमलबजावणी झालेली झालेली आहे. आज, उद्या आणि परवा असे सलग तीन दिवस शहरामध्ये अखंडित वीज पुरवठा सुरू राहणार आहे. यात्रा मार्गा मार्गांवरती महिलांसाठी हिरकणी कक्ष उभारण्यात आलेले आहेत. शहराबाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी म्हणजेच तालुक्यातील पश्चिम भागातील भाविकांसाठी विशेषतः दहा बसेसची अतिरिक्त सोय झालेली आहे. संपूर्ण शिराळ्यातून, तालुक्यातून, तालुक्याबाहेरून, महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या सर्व भाविकांना मी शांततेचं आवाहन करते आहे. हा उत्साह शांततेने आणि संयमाने सर्वांनी श्रद्धेने पार पाडावा असं मी त्यांना आवाहन करते. सर्व नागराज मंडळांना मी सांगू इच्छिते की आपण सर्वांनी शांततेचं आवाहन कर आपण सर्वांना शांततेचं आवाहन करून मी सांगू इच्छिते की मर्यादेचे उल्लंघन करू नये, तसेच पारंपरिक वाद्यांचा वापर आपण करावा. यात्रेच्या दरम्यान, यात्रेपूर्वी आणि यात्रेनंतर भाविकांना कोणतीही तक्रार असल्यास किंवा काही मदत आवश्यक असल्यास तालुका प्रशासन प्रशासनाशी त्यांनी संपर्क साधावा. संपूर्ण शिराळावासियांना आणि सर्व भाविकांना मी नागपंचमीच्या शुभेच्छा देते आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून निकषासहित नाग नागदेवतेच्या प्रतिमेचे पूजन करून आपण सर्वांनी हा उत्साह शांततेने आणि आदेशाच्या पाल आदेशाचे पालन करून पार पाडावा असे आवाहन मी करते.